नांदगावला महसूल सप्ताह 2025 निमित्त 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट असा नांदगाव तालुक्यातील विविध गावामध्ये एक प्रेरणादायी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. वरील महसूल सप्ताहाच्या औचित्याने नांदगाव तालुक्यामधील शिवरस्ते, पाणंद रस्ते तसेच तहसीलदार यांच्या आदेशाने मुक्त झालेले रस्ते यांच्या दुतर्फा नांदगाव नायब तहसीलदार RR Mahajan तसेच सर्व मंडळातील मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, सरपंच, ग्रामस्थ, शेतकरी यांच्या उपस्थितीमध्ये झाडे लावण्याचे कार्य पार पडले. या झाडांमध्ये आंबा, चिंच, वड, सीताफळ, कडुलिंब, गुलमोहर अशा प्रकारची झाडांची लागवड केली, तर प्रत्येक गावामध्ये चार चार असे झाडांची लागवड केली. अशा पद्धतीने 300 ते 400 झाडांची लागवड झाली. वृक्ष लावण्याचा कार्यक्रम हा 3 ऑगस्ट 2025 रोजी पार पडला. हा सप्ताह दिनांक 7 ऑगस्टपर्यंत चालणार असल्याचं देखील सांगण्यात आलं आहे. महसूल विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत हा 7 दिवसांचा सप्ताह करण्याचं नियोजन आखण्यात आलं आहे. यावेळी तलाठी, मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार, सहाय्यक महसूल अधिकारी, महसूल सेवक, लघुलेखक, पोलीस पाटील, कोतवाल, वाहनचालक, शिपाई या सगळ्यांचे योगदान नांदगाव तालुका आणि नाशिक जिल्ह्याच्या प्रशासनाला अधिक सक्षम बनवणारे नक्कीच ठरतील. सदर अधिकाऱ्यांनी नॉन क्रिमिलेअर तपासणी, रोजगार हमी योजनेची अंमलबजावणी, आपत्ती व्यवस्थापन, भूसंपादन, महसूल न्यायालयीन प्रक्रिया, लोकसेवा हक्क कायद्याअंतर्गत सेवा या महत्त्वाच्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले. महसूल सप्ताहादरम्यान जनतेसाठी विविध उपक्रमांचे आयोजन यावेळेस करण्यात आले. पारदर्शकता, जलद सेवा, नागरिकाभिमुखता यावर आमचा भर असल्याचं समाधान व्यक्त करत वरील महसूल विभागातील अधिकारी, कर्मचारी वृंद तसेच तलाठी तुषार बोडके तात्या यांनी माध्यमांशी माहिती देताना सांगितलं आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.